नमस्कार, मी स्वरा सुनील चव्हाण. आजपासून आम्ही एक नवीन सिरीज सुरू करत आहोत. काही रेसिपीज आम्ही तुम्हाला या आमच्या व्हिडिओद्वारे शेअर करणार आहोत. तर आज आम्ही ही गरमी स्पेशल रेसिपी घेतलेली आहे. बाहेर खूप उकडत आहे आणि आम्ही हा शॉर्टकट जेवण केलेला आहे. दुधी भोपळ्याचा झुणका, ज्वारीची भाकरी, ताक आणि लोणचे. तर हे कसे बनवायचे यासाठी पहिल्यांदा मी दुधी भोपळा किसून घेतलेला आहे. हा सालासकट किसला गेला आहे. त्यानंतर हे सर्व सामान मी एकत्रित करून घेतलेलं आहे, म्हणजे आपला वेळ वाचतो. बेसन, आलं मिरची लसूण पेस्ट, हिंग, मसाला, तेल इत्यादी. आता कढई गॅसवर गेलेली आहे आणि ती गरम झाली. त्यात मी तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे, म्हणजे फोडणी चांगली बसते आणि खमंग फोडणी झाली की कोणताही पदार्थ खूपच छान होतो. चला तर मग झुणका आहे तर तेल थोडं जास्त हवं आहे म्हणून मी पुन्हा तेल घातलं आहे. आता मी पहिल्यांदा त्यात राई घालून ती चांगली तडतडू दिली व त्यात जिरे घातले. जिरे चांगले चुरचुरले की राई जिरं चांगलं खमंग तडतडलं पाहिजे. मग मी त्यात हिंग टाकलं आहे. आता मी त्यात कढीपत्ता टाकत आहे. त्यात थोडंसं पाणी येतं म्हणून ते शिंतोडे उडाले तेलाचे. आता आलं लसूण पेस्ट जी मी बारीक केली होती, खरं तर मी बारीक नाही केली होती, मी खलबत्त्यात कुटली आहे चांगली, त्याची पेस्ट वेगळीच असते. आता ही खमंग फोडणी आपल्याला भाजायची आहे. मस्त लाल चिटूक रंग आला येईल, खमंग वाटेल तेव्हा आपण बघा कसा मस्त रंग आलेला. आता आपण त्यात किसलेला दुधी घालतो आहे. दुधी चांगला भाजायचा आहे, व्यवस्थित परतून घेऊन भाजून घ्यायचा आहे दुधी, म्हणजे पूर्ण फोडणी त्याला व्यवस्थित बसेल. दुधी शिजताना कोणत्याही पद्धतीचे झाकण त्यावर ठेवू नका, कारण मुळातच त्यात खूप पाणी असते. हा दुधी शिजण्यासाठी हार्डली 10 मिनटं लागली मला. त्यानंतर मी त्यात हे आधीच चाळून ठेवलेलं बेसन त्यात घालते आहे. बेसन घातल्यावर लगेच भाजी हलवायला जाऊ नका. त्यात तुम्हाला आता तुमच्या चवीप्रमाणे मसाले घालायचे आहेत. आम्ही थोडं कमी तिखट खातो म्हणून मी कमी तिखट घालते. तुम्ही तुमच्या पद्धतीने हळद, तिखट, लाल काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला, धने पावडर असे तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही घाला आणि चांगली भाजी परतून घ्या. हे धना पावडर घातल्यानंतर भाजी चांगली परतून घ्यायची आहे. सर्व मसाले एकत्र मिक्स झाले पाहिजे, बेसनसुद्धा. जेवढे दुधीचे कप असतील, समजा तुम्ही 4 कप दुधी घेतला असेल तर 2 कप बेसन घाला. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण न ठेवता आपल्याला ही भाजी पूर्णपणे शिजवायची आहे. थोडी ओलसर वाटेल पण नंतर ती व्यवस्थित सुकी होते. नंतर त्यात मीठ घालून कोथिंबीर घालून तुम्ही खाऊ शकता. हे मी ज्वारीची भाकरी बनवण्यासाठी आधीच पीठ मळून ठेवलं होतं आज बाजूला वेळ असताना, आणि आता मी भाकरी थापते आहे. ही हाताने तुम्ही थापू शकता किंवा लाटणीने सुद्धा लाटू शकता. पोळी भाकरी मी गॅसवर तव्यावर टाकली आणि ही खमंग भाजते आहे भाकरी. बघा कशी टम्म फुगली आहे ही भाकरी. आणि येस, आता आम्ही जेवण घेतो आहे. ही ज्वारीची भाकरी, दुधीचा झुणका हा खूपच हेल्दी आहे, ताक, खूप गरमी असल्यामुळे हा मेनू आहे. आणि असेच सुंदर सुंदर रेसिपी घेऊन आम्ही पुन्हा येणार आहोत. बाय.